नमस्कार मित्रांनो, युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला यशाच्या वाटेवर चालताना अनेक अडचणी येतात, पण जो अडचणींना पार करतो तोच यशस्वी होतो, हेच सांगणारी माझी ही मायलाईफवरीलकविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे खडतर वाटेवर यशाचा डोंगर. RTP Saputara, यशाचा डोंगर उभारा, माय लाईफस्टाईलचा सितारा चमकवतो गरिबीच्या अंधारात, अडचणींच्या वाटेवर जागवतो आशा आकांक्षा, नवी उमेद प्रत्येकाच्या आयुष्यात, नवी उमेद प्रत्येकाच्या आयुष्यात. काय घडवायचं आपण आपल्या भविष्यात हेच आपल्याच असते हातात. पण लोक उगीचच उगीचच दोष देतात नशिबाला, दोष देतात नशिबाला. संधीचं सोनं करण्याऐवजी इतरांवर अवलंबून राहतात, इतरांवर अवलंबून राहतात. आणि जे स्वावलंबी होतात, आत्मनिर्भर होतात आणि निरंतर स्वावलंबी होण्याचा प्रयत्न करतात, ते नेहमीच नेहमीच स्वतःही पुढे जातात, सोबत इतरांनाही जे सोबत येतील त्यांनाही पुढे घेऊन जातात, त्यांनाही पुढे घेऊन जातात आणि खऱ्या यशस्वी जीवनाचा मार्ग दाखवतात. तेच जीवनात यशस्वी होतात, तेच जीवनात यशस्वी होतात. तीच माझी लाईफस्टाईल, तीच माझे RTP, तेच माझे लाईफस्टाईल वैयक्तिक परीक्षण, तीच माझी लाईफस्टाईल, तीच माझी लाईफस्टाईल, तीच माझी लाईफस्टाईल. यशाच्या शिखरावर, खडतर वाटेवर, यशाचा डोंगर जे करतात पार, तीच माझी लाईफस्टाईल, तीच माझी लाईफस्टाईल, लाईफस्टाईल. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन विषयासह नवीन कवितेत ह्याच आपल्या युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा आणि प्रत्येक क्षणाचा भरभरून आनंद घेत राहा आणि यशाच्या वाटेवर चालत राहा, चालत राहा, चालत राहा. धन्यवाद, धन्यवाद.